जिस कवि की कल्पना में जिंदगी हो प्रेम गीत, उस कवि को आज तुम नकार दो. भीगती नसों में आज, फूलती रगों में आज, आग की लपट का तुम बघार दो. आरंभ है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आन बान शान या की जान का हो दान.
राजाला राज आलं जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी. निगत वार गात कान आभाळा भरी, शिवबा राज डंक वाजजी. गळाला राज मराठीचे गणिन आहे मनी खातजी. कंचा काळभी करू माझे, आमच्या भाराने ठासजी. राजाला राज आलं जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी.
या ठिकाणी शिवजयंतीच्या निमित्त प्रश्नमंजुषा हा उपक्रम घेण्यात आलेला होता आणि यामध्ये इयत्ता दुसरी ते चौथी पर्यंतचे सत्तर विद्यार्थी सहभागी झालेले होते. यामध्ये प्रथम क्रमांक विद्या मिळवलेले जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना, त्याचबरोबर द्वितीय क्रमांक आणि तृतीय, तृतीय क्रमांक या विद्यार्थ्यांना शाळेतर्फे छोटेसे बक्षीस देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे. प्रथम क्रमांकाची विद्यार्थिनी आहे दुसरीमध्ये आर्या परशुराम मानके, तिसरीमध्ये आहे जयवीर जयवंत नाईक नवरे आणि इयत्ता चौथीमध्ये आहे संस्कार सुरेश गायकवाड आणि चैतन्य दीपक जाधव. या चौघांनी पुढे यायचं आहे. आपल्या उपक्रम राबवणाऱ्या या मॅडम आहेत खंडागळे मॅडम, यांना विनंती आहे की आपण या विद्यार्थ्यांना, प्रथम क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थ्यांना पेन देऊन या ठिकाणी त्यांना सन्मान सन्मानित करावं. पॉज करते बघ मध्ये थोडं. कुमारी ऋतुजा राहुल मसरे,
जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी.
तू पण.